न्यायासाठीचा रणघोष. कुंदाताई राऊत यांनी दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी सालेधाबा, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथे आत्महत्या केलेल्या छकुली पेटेकर यांच्या घरी जाऊन कुटुंबियांची व्यथा प्रत्यक्ष ऐकली. ही केवळ आत्महत्या नसून छकुलीला झालेला मानसिक व शारीरिक छळ हा थेट खूनच आहे. छकुलीला आयुष्य संपवायला भाग पाडणारे हे दोषी नराधम समाजासाठी कलंक आहेत. त्यांना जेरबंद करून कडक शिक्षा मिळालीच पाहिजे, असा रोष ताईंनी स्पष्ट शब्दात व्यक्त केला. कुंदाताई राऊत यांनी कुटुंबियांना ठाम दिलासा देत सांगितलं, या नराधमांना आम्ही सोडणार नाही. कितीही मोठे राजकीय दबाव, कितीही मोठ्या व्यक्तींचा हस्तक्षेप झाला तरी मी छकुलीच्या न्यायासाठी उभी आहे. आरोपींना बेड्या ठोकल्याशिवाय ही लढाई थांबणार नाही. सदर प्रकरणी नोंद झालेल्या पोलीस ठाण्यात ताईंनी जाऊन अधिकाऱ्यांना सुनावले. लोकांची सेवा करण्याची शपथ घेऊन खुर्चीत बसलेले पोलीस अधिकारी जर आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतील तर जनता त्यांना माफ करणार नाही. छकुलीला न्याय मिळालाच हवा, अन्यथा प्रशासनाची झोप मी उडवीन. या संपूर्ण संघर्षामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे अनिल भाऊ गोलकुंडवार यांनी सतत धडपड करून समाजातील आणि राजकीय पातळीवरील प्रत्येक अडथळा पार करत हा मुद्दा जिवंत ठेवला. प्रत्येक राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय लोकांनी हा मुद्दा दाबण्याचा प्रयत्न केला, आरोपींना वाचवण्याचे डावपेच रचले, परंतु अनिल भाऊंनी हार मानली नाही. शेवटी अनिल भाऊ गोलकुंडवार व महेश भाऊ मल्लेवार, समीर भाऊ धरमकर यांच्याकडे फक्त एकच पर्याय उरला. त्यांनी कुंदाताई राऊत यांना थेट फोन करून या अन्यायाविरुद्ध उभे करण्याचा निर्धार घेतला आणि एका कॉलवर कुंदाताई व अश्विन बैस, जिल्हाध्यक्ष नागपूर ग्रामीण काँग्रेस, तात्काळ राजूभाऊ गावंडे, आशिष वरघणे, काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेश सचिव डॉक्टर रमणजी चौधरी तसेच समस्त पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह आत्महत्या केलेल्या छकुलीच्या घरी दाखल झाल्या. छकुलीच्या शोकाकुल आईवडिलांना मिठी मारून त्यांनी सांगितलं, आम्ही आहोत तुमच्यासोबत, न्याय मिळेपर्यंत प्रत्येक श्वास छकुलीसाठी लढेल. दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, अन्यथा हा समाज कधीच शांत बसणार नाही. आज कुंदाताई राऊत व अनिल भाऊ गोलकुंडवार यांच्या या संयुक्त लढ्यामुळे छकुलीला न्याय मिळवून देण्याची वाट पुन्हा खुली झाली आहे. हा लढा केवळ छकुलीचा नाही, तर प्रत्येक मुलीच्या सन्मानाचा आणि सुरक्षिततेचा आहे. CT India Newsसाठी प्रतिनिधी शरद ठाकरे.